MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा पोलिसांची धडाकेबाज कारवाई, सत्तावीस लाख पंधरा हजार शंभर रुपयेचा मुद्देमाल जप्त. प्रतिनिधी विशाल देशमुख. उमरगा, जिल्हा धाराशिव. पान मसाला, गुटखा व त्याचे साहित्य विक्री व वाहतुकीला बंदी असताना मंगळवारी दिनांक चौदा पान मसाला गुटखा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल वाहतूक करणारा टेम्पो उमरगा पोलिसांना ताब्यात घेतला. अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसमक्ष पंचनामा झाल्यानंतर बुधवारी दिनांक पंधरा टेम्पोमधील सतरा लाख पंधरा हजार शंभर रुपये किमतीचे साहित्य व टेम्पोची किंमत दहा लाख असा एकूण सत्तावीस लाख पंधरा हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबतची माहिती अशी की उमरगा पोलीस यंत्रणेला हैदराबादहून उमरगा मार्गे गुटखा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल व पॅकिंगसाठीचे साहित्य एका वाहनातून जात असल्याची गुप्त खबर मिळाली होती. मंगळवारी उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, पोलीस निरीक्षक डी बी पारेकर, उपनिरीक्षक जी पी पुझरवाड यांच्यासह पोलिसांनी उमरगा शहर बाह्यवहळ रस्त्यावरती नाकाबंदी सुरू केली. हॉटेल शौर्यवाडाजवळ पोलिसांनी अशोक लैलेंड कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच चौदा ई एम शहाण्णव पन्नास हा अडवला. त्यामध्ये तपासणी केली असता महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला पान मसाला, गुटखा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल, कात पावडर, सुगंधी सुपारी, मिक्सर, पॅकिंग करण्यासाठी लागणारे स्ट्रीप रोल, वजीर गुटखा याचे रिकामे मोठे पाउचेस, गोवा एक हजार गुटखा याचे रिकामे पाउचेसचा साठा आढळून आल्याने पोलिसांनी टेम्पो ताब्यात घेतला. पुढील तपास उमरगा पोलीस उपनिरीक्षक पुजरवाड हे करीत आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.